वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरातील वैद्यनाथ महाविद्यालयात गेल्या पंधरा दिवसापासून महाराष्ट्र शासनाच्या बार्टी व महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राच्या मार्फत उद्योजकता प्रशिक्षण शिबिर सुरू आहे. सदर शिबिर हे अनुसूचित जातीतील गरजू प्रशिक्षणार्थींना मोफत देण्यात येत आहे. या शिबिरामध्ये महाराष्ट्रातील तज्ज्ञ व दिग्गज व्यावसायिक व मार्गदर्शकांनी वेगवेगळ्या विषयावर मार्गदर्शन केले असून यामध्ये R D Jogdand Ambajogai, advocate Ajay Wagale Osmanabad, Santosh Dabhade Jalna, Shirish Deshpande Osmanabad, Ashwini Deshpande Osmanabad, Shyamsundar sir Latur, Sunita Popale Beed, Sachin Rankhambe Parli, Mukund Tate Parli, संपादक Vaijnath Gaikwad परळी, जिल्हा उद्योगाचे प्रकल्प अधिकारी जाधव सर, रोहिदास बनसोडे, ज्ञानोबा मस्के आदी मान्यवरांनी मार्गदर्शन केले आहे. प्रशिक्षणार्थींना उद्योग व्यवसाय करण्यासाठी प्रेरणा मिळावी या उद्देशाने बार्टी व एम सी ई डीच्या वतीने परळी व अंबाजोगाई तालुक्यातील यशस्वी उद्योजक व कारखान्यांना प्रत्यक्ष भेट देऊन त्यासंबंधी सविस्तर माहिती घेतली. यामध्ये मसाला उद्योग, तेल उद्योग, रेडीमेड गारमेंट, दाल मिल, पॅकेजिंग व प्रिंटिंग आदी विविध क्षेत्रातील कारखान्यांना प्रत्यक्ष भेटी देण्यात आल्या आहेत. या कार्यक्रमाच्या मुख्य कार्यक्रम समन्वय शुभेदा ठिगळे या सर्व कार्यक्रम व प्रशिक्षणाची जबाबदारी सांभाळत असून प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षणार्थीमध्ये उद्योग व्यवसायासंबंधी जागृती निर्माण होत आहे. सदर प्रशिक्षणासाठी वैद्यनाथ महाविद्यालयाचे प्राचार्य डी व्ही मेश्राम यांनी सर्व सोयी सुविधा असलेला कॉन्फरन्स हॉल उपलब्ध करून दिला असून महाराष्ट्र शासनाच्या बार्टी व महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राच्या या नियोजनबद्ध शिबिराचे परिसरात कौतुक होत आहे. R H T C news network, Parli.